Tejaswini Pandit हे मराठी चित्रपट आणि नाट्यक्षेत्रातलं एक सुप्रसिद्ध नाव आहे. तिच्या अभिनयातील नैसर्गिकता आणि मेहनती प्रवृत्तीमुळं ती प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आहे. तिची आई ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या पावलावर पाऊल ठेवत तेजस्विनीनं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तिचा हा प्रवास अनेक आव्हानांनी आणि प्रेरणादायी क्षणांनी भरलेला आहे. तेजस्विनीचं मूळ गाव पुणे. तिचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पुण्यातील मुक्तांगण इंग्लिश हायस्कूलमध्ये झालं. तिची आई ज्योती चांदेकर या नाटकात काम करायच्या, तर वडिलांची नोकरी होती. पण वडिलांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलली. घरात पैशांची इतकी टंचाई आली की तब्बल 2.5 महिने त्यांना विजेशिवाय राहावं लागलं. हिरोईन म्हटलं की लोकांच्या मनात आलिशान घर, मार्बलचं फ्लोरिंग आणि ग्लॅमरस प्रतिमा असते. पण तेजस्विनीच्या आईने पैशांपेक्षा कलेची पूजा केली. त्या काळात कुटुंबानं खूप कष्ट सोसलं. आई प्रयोगशील नाटकांसाठी बाहेर असताना वडील घर सांभाळायचे, तर वडिलांच्या अनुपस्थितीत आई दोन्ही भूमिका निभवायची. नंतर तेजस्विनी आणि तिची बहीण नोकरी करू लागल्या आणि याच काळात ती पुणे मुंबई असा प्रवास करत कामाला लागली. लहानपणापासूनच तेजस्विनी शालेय स्पर्धांमध्ये नेहमी पुढे असायची. डान्स, नाटक यात ती सक्रिय सहभाग घ्यायची. अभिनयाशी सुरुवातीला कोणताही संबंध नसताना तिनं मनीषा साठे आणि पूनम गांधी यांच्याकडे कथ्थक शिकायला सुरुवात केली. तिला कथ्थकमध्ये BA करायचं होतं आणि पुढे बाह्य शिक्षण घेत तिने CBSE बोर्डातून डिग्री मिळवली. तेजस्विनीच्या करिअरची खरी सुरुवात एका जाहिरातीतून झाली. इंडियन मॅजिक I या जाहिरातीसाठी तिनं हौशेनं ऑडिशन दिली आणि असंख्य मुलींमधून तिची निवड झाली. याच जाहिरातीत तिनं अंकुश चौधरीसोबत काम केलं, ज्यामुळे तिचा उत्साह वाढला. तिचे फोटो शुभांगी गोखले यांनी पाहिले आणि त्यांनी ते दिग्दर्शक केदार शिंदे यांना दाखवण्याचा सल्ला दिला. केदार शिंदे अगबाई अरेच्चा या चित्रपटासाठी एका मुस्लिम चेहरेपट्टीच्या मुलीच्या शोधात होते. तेजस्विनीनं ऑडिशन दिली आणि तिची निवड झाली. पण यानंतर तिला सतत नकारात्मक भूमिका मिळू लागल्या. एकाच प्रकारच्या भूमिका करण्यात तिला रस नव्हता, म्हणून तिनं 3 वर्षांचा ब्रेक घेतला आणि या काळात कथ्थक शिकण्यावर लक्ष केंद्रित केलं. नाटक आणि चित्रपटात यश मिळवलेल्या तेजस्विनीच्या आईनं पूर्वी केलेलं रखेली नाटक पुन्हा रंगमंचावर आणण्याचा निर्णय एका निर्मात्यानं घेतला. या नाटकात ज्योती चांदेकर यांनी साकारलेली भूमिका तेजस्विनीला ऑफर झाली. तिने ही संधी स्वीकारली आणि अशोक समर्थ यांच्यासोबत या नाटकात काम केलं. या काळात अशोक समर्थ एका चित्रपटात काम करत होते आणि त्यांनी तेजस्विनीला अनंत सामंत यांची केफाय ही कादंबरी वाचायला दिली. तिला ही कादंबरी इतकी आवडली की तिने ती वाचून काढली आणि आपलं मत व्यक्त केलं. यानंतर अशोक समर्थ यांनी तिला या चित्रपटातील मध्यवर्ती भूमिका ऑफर केली. तो चित्रपट म्हणजे वावटळ. या चित्रपटाचा विषय मध्यमवर्गीय मुलीवर होणाऱ्या अत्याचारांवर आधारित होता. तेजस्विनीनं ही भूमिका स्वीकारली आणि ती प्रामाणिकपणे साकारली.
याच काळात तिनं गैर, रानभूल, मी सिंधुताई सकपाळ, घर श्रीमंताचं, लज्जा यासारख्या मालिका आणि चित्रपटात काम केलं. आंतरराष्ट्रीय पातळीवर यश मिळवलेल्या वावटळ चित्रपटातील तेजस्विनीचं काम पाहून संजय पवार यांनी तिचं नाव दिग्दर्शक अनंत महादेवन यांना मी सिंधुताई सपकाळ या चित्रपटासाठी सुचवलं. सुरुवातीला अनंत महादेवन यांना तेजस्विनी या भूमिकेसाठी योग्य वाटली नाही, कारण ती खूप गोरी आणि आकर्षक होती, तर त्यांना हव्या असलेल्या व्यक्तिरेखेचं स्वरूप खूप वेगळं होतं. पण तेजस्विनीनं त्यांना तिचं काम पाहण्याची विनंती केली. वावटळ पाहिल्यानंतर त्यांच्या सर्व शंका दूर झाल्या आणि तिला ही भूमिका मिळाली. या चित्रपटात तिला गोठ्यात झोपणं, चितेवर भाकरी भाजणं यासारख्या गोष्टी कराव्या लागल्या. तिच्या स्वतःच्या आयुष्यातील खडतर अनुभवांमुळे ती या भूमिकेशी स्वतःला जोडू शकली. चित्रपट पाहिल्यानंतर सिंधुताईंनी तेजस्विनी आणि संपूर्ण टीमचं कौतुक केलं आणि मी हे जगले, तुम्ही ते जिवंत केलं आहे असं सांगितलं. या चित्रपटाने तिला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. स्पेनमधील 10व्या इमॅजिन इंडिया या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, पण स्थानिक पातळीवर नामांकनही न मिळाल्याची खंत तिला आहे. मी सिंधुताई सकपाळनंतर तेजस्विनीनं मराठी चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये विविध भूमिका साकारत आपली बहुमुखी प्रतिभा सिद्ध केली. तिनं टुर्नामेंट आणि ब्लफ मास्टर सारख्या चित्रपटांमध्ये काम केलं, जिथं तिनं भावनिक आणि हलक्या फुलक्या भूमिकांचा समतोल साधला. तिच्या उल्लेखनीय मालिकांमध्ये तुझ्यात जीव रंगला आणि कालाय तस्मै नमः यांचा समावेश आहे, ज्यांनी प्रेक्षकांमध्ये तिची लोकप्रियता वाढवली. नाट्यक्षेत्रात तिनं आधी बसू मग बोलू आणि इच्छा माझी पुरी करा यासारख्या नाटकांमध्ये कामं केली, ज्यामुळे तिची रंगमंचावरील उपस्थिती दृढ झाली. याशिवाय तिनं निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलं आणि पन्हाळासारखे चित्रपट निर्माण केले. त्यामुळे ती एक यशस्वी निर्माती म्हणूनही उदयास आली. तिच्या या कामांनी मराठी मनोरंजन क्षेत्रात तिची छाप आणखी गडद केली. तेजस्विनी कामाच्या बाबतीत खूप चोखंदळ आहे. ती फक्त त्या भूमिका स्वीकारते ज्या तिला भावतात आणि ज्या चित्रपटात तिची व्यक्तिरेखा महत्त्वाची आहे. सुरुवातीला तिला भूमिकांचं वैविध्य मिळत नव्हतं, म्हणून तिनं ब्रेक घेतला. ती म्हणते, प्रत्येक भूमिका आपलं नशीब घेऊन येते. तिच्या मते नटरंग सोनाली कुलकर्णीच्या वाट्याला आला, तर मी सिंधुताई सपकाळ हा तिच्या. यश मिळालं तरी ती जमिनीवर राहिली आहे. ती म्हणते, वाईट दिवस जातात आणि चांगले येतात. पैसा, नाव हे क्षणिक आहे, माणसं जोडणं महत्त्वाचं आहे. Tejaswini Pandit यांनी मराठी चित्रपट आणि नाटकांबरोबरच मराठी अस्मितेच्या संवर्धनासाठीही महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. तेजस्विनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचे नेते राज ठाकरे यांच्या विचारसरणीशी जोडली गेली आहे. 2025मध्ये तिनं शाळांमध्ये हिंदीच्या सक्तीविरोधात मनसेनं आयोजित केलेल्या मोर्चाला पाठिंबा दिला आणि सोशल मीडियावर स्थगिती नको, रद्द करा असा संदेश दिला. तेजस्विनीचा स्ट्रगलचा अर्थ आहे स्वतःमधला आत्मविश्वास आणि प्रामाणिक कष्ट. ती मराठी अभिनेत्रींना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जावं असं मानते. तेजस्विनी पंडितचा हा प्रवास खडतर परिस्थितीतून यशाच्या शिखरापर्यंतचा आहे. तिची मेहनत, प्रामाणिकपणा आणि कलेप्रती निष्ठा यामुळे ती आज मराठी चित्रपटसृष्टीतील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनली आहे.
मी ते कुठल्याही प्रकारचं tweet करताना मी जनता असते.
मला माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आपण डेमोक्रॅटिक कंट्रीमध्ये जगतो असं आपण म्हणतो, मग मला बोलण्याचा अधिकारसुद्धा आहे. मला काय वाटतं हे बोलण्याचा अधिकार आहे. तर मी जनता म्हणून बोलले आणि उद्या काय आहे, उद्या सत्तेत कोणीही बसो, मला फरक नाही पडत त्यांनी.
बरोबर.
पण सत्तेत बसल्यानंतर तुम्ही जर का चुकत असाल, तुम्ही लोकांना ग्रँटेड घेत असाल, तुम्ही नॉर्मल पब्लिक म्हणून आम्हाला तुम्ही डावललं, तर जनता म्हणून मी बोलणारच आहे.
बरोबर.
आणि ते मी बोललंच पाहिजे, कारण मी वोट करतेय. मी वोट केल्यावरती मला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि इनफॅक्ट जेवढी माणसं वोट करतायत त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही का नाही विचारत आहात? जर का सरकार आपली कामं करत नाही आहेत तर आपण त्याचे प्रश्न का नाही विचारायचे? आणि माझं म्हणणं आहे की एक जेव्हा खूप मोठी व्यक्ती, उपमुख्यमंत्री ज्यांच्या बाबतीत आपण म्हणतोय की त्यांच्याकडनं तुम्ही अत्यंत जबाबदारी व्यक्ती, तुमच्यावरती जबाबदारी आहे ना, जबाबदार व्यक्तिमत्व तुम्ही जर का आहात तर तुम्ही जर का तुम्हाला कुठला पॉईंट मांडायचा आहे तर त्याच्यात क्लॅरिटी असली पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला काय म्हणायचं आहे ही क्लॅरिटी असली पाहिजे. ती क्लॅरिटी जर का नसेल तर मला चीटेड फिलिंग येणारच आहे, मग मी प्रश्न विचारणारच आहे, मग ते का झोमतंय? आणि काय आहे, मी ट्रोलर्स बिलर्स ह्यांच्या भानगडीत कधी पडत नाही आणि मला त्याचा काही फरकही पडत नाही.
पडत नाही.
कारण काय आहे, माझ्यासाठी जे चूक आहे ते समोरच्यासाठी बरोबर असू शकतं किंवा वाईस वर्सा, उलटं पण.
बरोबर.
त्यामुळे मी जे बोलले ते काही लोकांना जे आवडणार नाही, काही लोकांना ते आवडणार आहे. तर ज्यांना आवडलंय त्यांनी ते पुश म्हणजे व्हायरल केलं, ज्यांना ते नाही पटलंय त्यांनी मला दाबण्याचा प्रयत्न केलाय. सो याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. <laughs> तुम्ही तुमचं करत राहा, मी माझं करत राहीन.
बरोबर.
मी माझा जयघोष जर का जनतेसाठी काही करायचं असेल, आणि मी म्हटलं ना जनतेसाठीपेक्षा जनतेचा एक भाग म्हणून काही करायचं असेल तर मी तो करणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न राजसाहेबांचा, तर मी आजही हे ठामपणे, मी त्यांच्या बर्थडेला पण ही पोस्ट केली होती, आजही हे ठामपणे सांगेन की राज ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीत, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, त्यांचं नाही आहे. कारण कुठल्याही मराठी माणसाला जर का कधीही कुठलाही प्रॉब्लेम आला, कुठल्याही संबंधित प्रॉब्लेम आला, तर पहिलं नाव किंवा पहिला दरवाजा कुठला ठोठावला जातो तर तो शिवतीर्थाचा आहे, तो राजसाहेबांचा आहे. इतका विश्वास का वाटतो तुम्हाला एखाद्या नेत्याविषयी? कारण तो माणूस सातत्याने मराठी माणसासाठी काम करतोय, तो मराठी भाषा जिवंत ठेवण्याचं काम करतोय आणि मला अभिमान आहे की मी त्या माणसासाठी एक tweet केला किंवा त्यांच्या बाजूने उभी राहिले किंवा मला जे योग्य वाटलं त्याच्या बाजूने मी उभी राहिले. सो ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात काही गैर वाटत नाही आणि मी अगदी आवर्जून सांगेन की मला त्यांना मुख्यमंत्री झालेलं बघायचं आहे.
या सगळ्या प्रकरणानंतर राजसाहेबांशी थेट बोलणं झालंय?
हो, झालं.
<laughs> काय म्हणाले?
ते कसं आहे, त्यांना काळजी वाटतेच, त्यामुळे ते साहजिक आहे. ते म्हणणार की अहो धन्यवाद म्हणाले एकतर की तुम्ही माझ्या बाजूने बोललात आणि तुम्ही जनतेच्या बाजूने बोललात, याबद्दल ते धन्यवाद म्हणाले. आणि ते म्हणाले की तुमचा आवाज कलाकारांनी बोललं पाहिजे, कारण कलाकार हे इन्फ्लुएन्शियल व्यक्तिमत्व असतात आणि त्यांनी बोललं पाहिजे.
बरोबर.
बाकी कुठल्याही, मी तुम्हाला सांगते ना की साऊथमध्ये सुद्धा अनेक कलाकार आहेत जे गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट बोलतात किंवा रादर त्यांना काय योग्य अयोग्य वाटतं ह्याची भूमिका घेत असतात.
हो. हं, हं. हं.
तर त्यांनी मला तेच सांगितलं की तुम्ही भूमिका घेतलीत हेच मला आवडलं, चूक बरोबर बाजूला ठेवूयात, पण प्रत्येक माणसाची भूमिका असली पाहिजे.
हं.
तुम्हाला काय वाटतं हे तुम्हाला मांडता आलं पाहिजे.
आत्तापर्यंतचा जो आपण इतिहास पाहिला तर तशा गोष्टी घडत आहेत आपल्या पक्षात जे आहेत, बसलेले आहेत जे आता.
नाही काय, आता मी फक्त भाजपचं असं नाही म्हणणार, प्रत्येकांचं एक काय ते पेड पोस्ट आणि काय असतं पेड tweet वगैरे असे मोठे मोठे कंपनीज आणि सेल्स असतात, ती त्याच्यातनं जे करायचं तेवढं करत असतात.
हं, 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 हं. हं.
मला असं वाटत नाही की मोठ्या लोकांना ह्या गोष्टींसाठी वेळ पण आहे.
तेवढा वेळ असतो. बरोबर.
स्वतः सुज्ञ असल्यामुळे, आणि मी म्हणू शकते की स्वतः मी सुज्ञ आहे कारण मी भूमिका घेते, मी स्पष्ट बोलते, मला वाटतं तेव्हा बोलते.
हं. येस. निश्चित.
मी काय 24 तास मोबाईल घेऊन बसलेली नसते. म्हणजे खूप वेळेला असं होतं की लोक मला म्हणतात की तुम्ही ह्याच्यावर बोलला पण ह्याच्यावर नाही बोललात, मग हा मुद्दा का नाही घेतला, मग ते का नाही केलं.
हं, हं.
तर <laughs> मला त्यांना सांगायचं की आम्ही कलाकार आहोत, आम्ही कामंसुद्धा करतो, आम्ही 24 तास फोनवरती नसतो आणि आम्ही 24 तास काय काय चाललंय या प्रत्येक गोष्टीवरती आम्ही बोलत नाही. आणि खूप वेळेला असं होतं की आम्ही जेन्युअनली बोलत नाही. म्हणजे आता खूप मोठ्या मोठ्या लोकांचं काय म्हणूयात आपण त्यांना देवाज्ञा होते त्यांना तेव्हा प्रत्येक बाबतीत आम्ही बोलतोच असं नाही, पण आम्हाला ते फील होत नाही असंही नाही.
हं, हं, हं. तेव्हा पण बोललं जातं. कलाकारांनी ट्विट्स नाही केल्या कारण जेव्हा रमेश देव सर यांचं निधन झालं, सीमा देव यांचं, तेव्हा हां.
पण माझं म्हणणं तेच आहे की आपल्याकडे सोशल मीडियाला आपली पर्सनल डायरी आपण का केलंय,
बरोबर. हं, हं.
त्याचा वापर हा सोशल गोष्टींसाठी जास्त झाला पाहिजे, त्याचा वापर तुमचं काम पोहोचवण्यासाठी जास्त झाला पाहिजे, त्याचा वापर तुम्ही जर का समोर म्हणजे सरकार काम करत नसेल तर त्यांना खडे बोल सुनावण्यासाठी झाला पाहिजे.
बरोबर.
तर त्याचा योग्य वापर केला तर चांगलंच होणार आहे. त्याचा तुम्ही दुसऱ्यांना ट्रोल करण्यासाठी फक्त वापर केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही.
बरोबर.
आणि त्यातून आम्ही कलाकार ज्यांना ट्रोलिंगचा काहीच फरक पडत नाही त्यांना लिटरली फरक पडत नाही.
हं.
म्हणजे मी आधी तरी खूप पूर्वी वाचायचे की मला, आणि त्यांनी आम्हाला नैराश्य यायचं की बापरे किती लोक निगेटिव्ह बोलतात आणि काय काय बोलतात आपल्या बाबतीत वगैरे असं व्हायचं. पण आता फरकच पडत नाही, आता मी वाचतच नाही.
आता तू वाचतच नसशील मला वाटतं कमेंट्स.
आता आपल्याला जे बोलायचं आहे, आपल्याला माहिती आहे की आपल्याला हे बोलायचं आहे, त्याच्या बाजूने, त्याच्या पाठीमागे आपण सक्षमपणे उभे आहोत. मला हे बोलायचं होतं, मी हे बोलले, हे माझ्यासाठी योग्य आहे, तुमच्यासाठी ते अयोग्य असू शकतं. हे कळण्या इतपत, समजण्या इतपत जर का तुमची म्हणजे बुद्धिमत्ता असेल तर मला असं वाटतं की then you don't have to look back किंवा कोण तुम्हाला ट्रोल करतंय इथे तुमचं लक्ष जात नाही.
बुद्धिमत्ता, हां.